महायुतीच्या मंत्र्यांच्या याद्या ह्या दिल्लीमध्ये पोहोचल्याची माहिती आहे. केंद्रातून मंत्र्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे. कोण मंत्री होणार, कोणाला कोणतं खातं मिळणार आणि कोणाला डावललं जाणार आणि कोण नवीन मंत्री होणार हे दिल्लीमध्ये ठरणार आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, उद्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, मात्र या नावावरती शिक्कामोर्तब हे दिल्लीमधून होणार आहेत. महायुतीच्या मंत्र्यांच्या याद्या दिल्लीमध्ये पोहोचल्याची माहिती आहे. केंद्रामधून मंत्र्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे, त्यामुळे कोण मंत्री होईल, कोणाला कोणतं खातं मिळणार आहे हे देखील दिल्लीमधून ठरणार आहे. कोणाला डावललं जाणार आहे आणि कोण नवीन मंत्री होणार आहे हे सर्व काही दिल्लीमध्ये ठरणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, उद्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, मात्र महायुतीच्या मंत्र्यांच्या याद्या ह्या दिल्लीमध्ये पोहोचलेल्या आहेत. दिल्लीमधून शिक्कामोर्तब झाल्यानंतर कोणाला कोणतं खातं मिळणार आहे हे ठरवलं जाणार आहे. काय सविस्तर तपशील आहेत?
नक्की तसं मंत्रिमंडळाचा विस्तार हा उद्या होणार आहे आणि आपण तत्पूर्वी सर्व ज्या महायुतीच्या नेत्यांच्या याद्या आहेत त्या दिल्लीमध्ये पोहोचल्याची माहिती समोर येत आहे आणि आता दिल्लीमधूनच आम्ही ठरणार आहे की कोणत्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे, त्यामुळे कोण मंत्री होणार, किती मंत्री शपथ घेणार, कोणाला कोणतं खातं मिळणार आणि कोणाला डावललं जाणार आणि कोण नवीन मंत्री होणार हे आता केंद्रातूनच ठरणार आहे. आणि आपण बघतोय यावरती कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. पण आपण बघतो उद्या हे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. नागपूर येथे सायंकाळी हा विस्तार होणार आहे आणि त्यामध्ये किती मंत्री शपथ घेतात महायुतीचे हे देखील पाहावं लागणार आहे. तसंच आपण बघितलं तर या ठिकाणी कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी मिळते हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे आणि कोणत्या जुन्या चेहऱ्याला डावललं जातंय हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.